हैदराबाद गॅजेटचं एक तासात जी आर आणतो म्हणतात. सातारा गॅजेटचं शिवेंद्र राजे भोसले यांनी अं, एका तासा पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे.
समाधानी आहात का सरकारच्या?
सध्या तरी हैदराबाद गॅजेट अं, वा- मंजुरी दिली, पण अं, बघू आणि पंधरा दिवसांनी जर सातारा गॅजेट जर दिलं तर समाधानी राहू सरकारवर.
आजचा हा विजय हा सर्वांचा मराठ्यांचा आहे आणि जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत दादा, जोपर्यंत जी आर येणार नाही तोपर्यंत दादा उपोषण सोडणार नाहीत. हैदराबाद गॅजेटचा जी आर आला की दादा उपोषण सोडणार आहेत असं म्हणले होते. आणि हा जे जल्लोष आहे ते हा सर्व आलेल्या महाराष्ट्रातून आलेल्या तमाम सर्व मराठ्यांचा आहे आणि इथं आलेला प्रत्येक शेतकरी कुटुंबातील कष्टकरी कामगारी आणि सर्वांचाच आहे. दादांनी सांगितलं जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत कोणी हे करायचं नाही आणि शांततेत घरला जायचं, हे दादांनी सांगितलं.
गुन्हे मागे घेतले जाणार आहेत जे मराठा आंदोलकांवर दाखल केले होते आणि ज्यांचे बळी गेले या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांना आर्थिक मदत त्यांच्या कुटुंबियांना देण्याचं आश्वासन दिले सरकारने.
दादांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही आणि जी आर आल्याच्या नंतर नऊ वाजेपर्यंत समधी मुंबई खाली करायची आहे. पण आमचे एक दोनदा फसवणूक झाले, दादा असे म्हणले की त्यामुळे विश्वास ठेवायचा नाही. जी आर हातात ज्यावेळेस येईल त्यावेळेस दादा सांगतील की मुंबई खाली करा, त्यावेळेस आम्ही दहा मिनिटांमध्ये मुंबई खाली करू आणि आमचा कुठेही मुंबईकरांना त्रास झालेला नाही. पण काही सरकारचे लोक मुंबईमध्ये घुसून त्यांचे लोक त्रास देत होते आणि आंदोलनाला गालबोट लावायचा प्रयत्न करत होते, पण ही गालबोट मराठा समाजाने कुठे लागू दिला नाही. आणि आमचा समाज अठ्ठावन्न वर्ष निघाले, कुठेही कुणाला त्रास झालेला नाही आणि मुंबईकरांना पण कधी त्रास झाला नाही आमच्या पाच सात दिवसामध्ये. पण सरकारने असे काही कुत्रे सोडले होते की जाणून बुजून जाणून बुजून त्रास हे करायचं आणि आंदोलनाला गालबोट लावून आंदोलन उधळून लावायचं. आणि सरकार जर आंदोलन दिलं तर दादा म्हणलं तसं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब यांच्या गुलाल आणि ट्रका नाही तर आम्ही अशा कित्येक ट्रका आणू की गुलाल आणि मुख्यमंत्र्यांना ओळखू येणार नाही तितक्या ट्रकाने आम्ही गुलाल उधळू त्यांच्यावरती. एवढं बोलतो. आणि
आंदोलनाला गालबोट लावण्याचा
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, आम्ही त्यांना गुलाल माखू. तो आमचा त्यांनी जी आर मान्य केला, आम्ही त्यांचा सरसामान्य करू. आणि पाटील साहेब सांगतील ते आम्हाला. आता सध्या आमचा जी आर निघाला, जी आर निघाला निघाले आम्ही मुंबईच्या कोण्याही लोकांना आमच्याकडून त्रास होणार नाही. आम्ही मुंबई तुरंत खाली करू, तुरंत.